पाहू शकता, खिल्लार बाजार दाखवतोय आपण विजापूर यात्रेचा, सिद्धेश्वर यात्रेनिमित्त भरलेला. पाहू शकता, सिद्धेश्वर यात्रेनिमित्त विजापूर येथे भरलेला जनावर, खिल्लार गाय, बैल, म्हैस, शेळ्या, गाय, बैल, खोंड. मला कोणाची दावण नाही, कोणाचे बैल आहेत? पाहू शकता. मामा, गाय कोणाची आहे? हं? तिकडे आहेत का? तुम्ही कुठले आहे? कोणत्या बदला बबलात, तालुका जत. पाहू शकता, कोणत्या बबलाचे आहेत पाहू शकता. कालवड आहे, सुंदर आहे, मोठ्या मापाचे आहे. मला ती कालवड गाभण आहे का? कालवड गाब आहे?
गाब आहे की. गाब आहे.
किती महिन्याची गाब आहे?
ही 5.
5 महिने. कुठल्या वळूपासून? कुठल्या वळूपासून गाब आहे?
ಎಲ್ಲಿ ಖರ್ಚಿದೆ? ತಿಕ್ಕೊಂಡಿ, ತಿಕ್ಕೊಂಡಿ.
तिकोंडी वंशावळ.
राजा, राजा, राजा वंशावळी.
राजा वंशावळी. पण वळू मालक कुठला सध्याला? तिकोंडी राजाचा वंशावळीतला कुठला धावला गाव?
गाव
म्हणजे तिकोंडी राजाच्या मालकांकडे जे आता आहे सध्याला मंडपामध्ये, तो धावला का?
हा हा.
तिथे?
हा.
बरं, तुमचं नाव सांगा की मालक.
ಯಲ್ಲಪ್ಪ.
हां.
ಹನುಮಂತ, ಹನುಮಂತ ಸಿದ್ದಪ್ಪ, ಯಲ್ಲಪ್ಪ ಸಿದ್ದಪ್ಪ, ಜಮನಕಟ್ಟಿ.
जमनकटी.
ಜಮನಕಟ್ಟಿ.
गाव?
गाव ಸಿರುಗುಂಪಿ, ಬಾಗಲಕೋಟೆ ಜಿಲ್ಲಾ, ತಾಲೂಕು ಬಾಗಲಕೋಟೆ, ಜಿಲ್ಲಾ ಬಾಗಲಕೋಟೆ.
Mobile number?
Mobile number.
9538249770. किती किंमत सांगितली?
ಕಿಮ್ಮತ್ತ?
हां.
1.50.
1.5 लाख. ओके, धन्यवाद. मला पाहू शकता, अशा प्रकारच्या गायी भेटू शकतात. पलीकडच्या.
किती दाते आहे तो? साई दाते आहे. कुठल्या कामाला वापरलाय?
शेती कामाला.
शेती कामाला वापरला. नाव सांगा.
विठ्ठल सदाशिव चव्हाण.
विठ्ठल सदाशिव चव्हाण. गाव?
गुलगुंजनाळ.
गुलगुंजनाळ, तालुका?
जत.
जत, जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली.
Mobile number?
Mobile 7028.
7028.
57.
57.
7721.
7721. ओके, धन्यवाद. मग पाहू शकता, हा वळू मालकाने सांगितलेला आहे. पाहू शकता कशा प्रकारचा आहे. सांगताय?
किंमत 4 लाख.
ह्याची किती दाते आहे?
चौसा.
चौसा आहे.
होय.
आणि कुठल्या वळूची पैदास म्हणायची?
ओळच माहीत नाही ना मला.
घेतलेला आहे असं.
घेतलेला आहे.
वय काय झालं आता?
वय 3 वर्ष झाले की.
3 वर्ष झाले. नाव पत्ता सांगता?
सांगतो.
हां.
सुभाष लक्ष्मण डेंगी. सायकन हरटाळ.
तालुका?
अथणी.
जिल्हा बेळगाव. Mobile number?
हां.
Mobile number?
96 06 21 4022.
Okay, धन्यवाद. मला ह्याचे किती सांगितले?
जरा 6,500 सांगितलं, 6 लाख.
6.5 लाख.
हां.
किती दाते आहे तो?
ते 6 दाते.
साई दाते. आणि तो बसलेला?
बसलेला पण 6 दाते.
साई दाते. त्याचे किती?
हा?
त्याचे किती सांगितले?
त्याचं पण 6 लाख.
6 लाख सांगताय. कोणत्या कामाला वापरलेत?
रानात.
शेती कामाला सर्व वापरले.
हां, सर्व सर्व.
पाहू शकता, अशा प्रकारचे खिल्लार भेटू शकतात. विजापूर यात्रेला अवश्य भेट द्या. धन्यवाद मालक. पाहू शकता, अशा मोठ्या दावणी येतात. खडी आणि मोठ्या मापाची कालवड आहे. तुमची आहे का कालवड? हे कालवड ये आपका है क्या? एज क्या है इसका? वयस 12 महीना. कीमत है?
2 लाख.
2 लाख. इसका अप्पा पता नहीं. पाहू शकता, अशा प्रकारच्या कालवडी भेटू शकतात इथे. ही कालवड आहे, पाहू शकता, सुंदर कालवड आहे. कमी वयाची मोठ्या मापाची कालवड आहे, पाहू शकता. मला कुठल्या वळूची कालवड आहे ही?
ती उमराणीच.
कुठले उमराणी?
तिथं हे.
जत उमराणी. हिचं वय काय आहे आता?
वय 11 महिना चालू आहे बघा.
11 महिना चालू आहे.
हा, 11 महिना.
काय किंमत सांगताय?
पूर्ण 2.5 लाख सांगितलं.
2.5 लाख सांगताय. नाव सांगा.
नाव अमोगी शंकरप्पा होसमानी.
अमोगी शंकरप्पा होसमानी. गाव?
साकिन जालवत.
टाकीन जालवत.
जालवत.
तालुका?
तालुक सिंदगी, डिस्ट्रिक्ट बिजापूर.
तालुका सिंदगी, जिल्हा विजापूर. Mobile number?
Mobile number 966 39 35 157.
966 39 35 157. पाहू शकता, अशी सुंदर मोठ्या मापाच्या कालवडी भेटू शकतात तुम्हाला. आणि पाहू शकता, अशा मोठ्या मापाच्या कालवडी आहेत इथं आणि सुंदर मोठ्या मापाची गाय आहे. पाहू शकता किती मोठं. मला विकाय आणले. अशा प्रकारच्या कालवडी तुम्हाला भेटतात. पाहू शकता, खोंड अशा प्रकारचे भेटतात. पाहू शकता, मेडेदार यांनी हा वळू हा वाई तालुका बावधान येथून हा वळू आणलेला आहे. शिंग मोडल्यामुळे बावधान बगाडासाठी वापरता न आल्याने त्यांनी विकला, तर यांनी आणलेला आहे. हा बऱ्याच ठिकाणी पुणे जिल्ह्यात फिरलेला आहे. पुण्यावरून. मालक कुठे आहे?
गावाला गेलो.
तुम्ही सांगू शकता माहिती? मालकाचं नाव सांगा.
मालकाचं नाव बसप्पा अप्पाराय मेडेदार.
बसप्पा अप्पाराय मेडेदार. गाव?
गाव कागनरी.
कागनरी. तालुका?
तालुका जत, जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली. Mobile number?
Mobile number 9322285423.
पुन्हा एकदा सांगा.
9322285423.
किती घेता गाय भरवाय?
आम्ही तथा जागावर 2000 घेतोय.
जागेवर 2000 घेताय.
लांब नाही आला तर बघून घेतोय.
असं होय.
होय.
किती गाय भरवले ह्याच्यापासून अजून आता?
त्यापासून आम्ही एक 5,000 गाय भरवले, एक 5-6 हजार.
किती दाते आहे आता बैल?
ती
बैल किती दाते आहे आता?
आता सगळं पाडले ती बैल दात.
सगळे दात पडलेत.
पाहू शकता, हा बैल पांढरा शुभ्र आहे, परंतु थंडीमुळे त्याचा कलर पायापाशी थोडा काळा झालेला आहे. ही जुन्या खिल्लारची ओळख आहे, पांढरा शुभ्र आहे. उन्हाळ्यात हा बैल पांढरा शुभ्र दिसतो. आणि हा यांच्याकडे यांनी आणलेला आहे. त्याची वंशावळ आणि ह्याची पैदास चांगली पडते म्हणून ह्यांनी हा बैल आवर्जून आणलेला आहे. पाहू शकता, ज्यांना कोणाला गाय भरवायची असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. ती कोंडी लाईनचाच वळू भरलेला आहे ह्यांनी आता. पाहू शकता, चौथ्या त्याला श्रीशैल दळवाई यांच्या तिकोंडी लाईनचा वळू भरलेला आहे. आपण मगाशी व्हिडिओ बनवलेला तो. कोंडी लाईनचीच कालवड आहे, जी जत तालुक्यातील उमराणीच्या वळूची आहे. फक्त प्रदर्शनला आणली. ओके, धन्यवाद मालक. एक सिद्धेश्वर महाराज मंदिर विजापूर, या विजापूर यात्रेची यात्रा चालू आहे. या सिद्धेश्वर महाराजांची यात्रा चालू आहे सध्याला. या सिद्धेश्वर मंदिराची यात्रा चालू आहे आता विजापूरमध्ये. पाहू शकता, सिद्धेश्वर यात्रा चालू आहे विजापूरमध्ये आता. पाहू शकता, सिद्धेश्वराचं मंदिर नंदी समोर आहे. पाहू शकता, सोलापूरला जशी मूर्ती आहे तशीच मूर्ती आहेत. गोल्ड प्लेटेड मूर्ती आहे. पाहू शकता सिद्धेश्वरांचे. घर बसल्या कर्नाटक सिद्धेश्वर देवाचे यात्रेचं दर्शन सोलापूर जिल्ह्यातल्या लोकांना सर्वांना होत आहे. पाहू शकता, आणि महाराष्ट्रात <clears throat> सर्वांना. विजापूरला सोलापूरला सेम अशीच मूर्ती आहे. असंच व्हिडिओ आवडला तर पहा. पाहू शकता, इथे समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा घोड्यावरचा मोठा टॅचू आहे, पुतळा आहे. आणि त्याच्यासमोर ही मराठी गल्ली आहे. इथं मराठी गल्ली म्हटलं जातं. इथं मंदिर आहे देवीचं, तुळजाभवानीचा फोटो आहे. तर पाहू शकता, तर ह्या मंदिरात महाराष्ट्रातले सर्व लोक म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, इकडचे गुढीपाडव्या दिवशी संध्याकाळी इथे येतात ह्या मंदिरात. ते कशासाठी? ही शिकार गल्ली म्हटलं जातं ह्याला. सगळे येतात कुत्रे घेऊन. इथले लोक खाण्याची, राहण्याची, जेवणाची, खाण्याची सोय करतात, गाड्या करतात व सगळे रानात झोपाय जातात. दिवसा ते रानावर दाखवतात लोक. इथं आता ससे शिकार बंद झाली, ससे धरतात व रात्री दुसऱ्या दिवशी दुपारच्या नंतर ह्या मंदिरात आणून ठेवतात. पाहू शकता तुळजाभवानीचा पुतळा आहे. ही मराठी गल्ली म्हटलं जातं आणि शिकार गल्ली म्हटलं जातं. पाहू शकता ह्या परिसरात मंदिराच्या पाठीमागं जेवढी बी गल्ली आहे मोठीच्या मोठी, ही मराठी गल्ली म्हटलं जातं. आणि ह्या मोठ्या गल्लीमध्ये गुढीपाडवा साजरा केला जातो. कर्नाटकमध्ये गुढीपाडवा साजरा होत नाही, परंतु ही मराठी गल्ली जेवढी आहे तिथं गुढीपाडवा साजरा केला जातो. आणि इथं महाराष्ट्रातले लोक येतात, गुढीपाडव्या दुसऱ्या दिवशी शिकार करून जेवण करून परत महाराष्ट्रात रिटर्न जातात. पाहू शकता हा पुतळा आहे, हा छत्रपती शिवाजी महाराज चौक म्हटला जातो. आणि इथून वरलाकडे ही पूर्ण मराठी गल्ली आहे. पूर्ण महाराष्ट्रीयन लोक इथे छत्रपती शाहजी राजांबरोबर जे मराठी लोक आलते महाराष्ट्रातून ते सर्व इथं राहतात. आणि फक्त एवढ्या गल्लीत गुढीपाडवा साजरा केला जातो. विजापूरला आलोय तर पूर्ण इथे जे काय आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. पाहू शकता मावळा उभा केलेला आहे इथं मावळा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करत राहा, शेअर करत करा, सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद. पाहू शकता अशा प्रकारचे सुंदर आखीव रेखीव खोंड आलेले आहेत. पाहू शकता किती मोठा धिप्पाड आणि आखीव रेखीव खोंड आहे. अशा प्रकारचे सुंदर मोठ्या मापाचे खिल्लार आहे. पाहू शकता. पाहू शकता किती मोठं माप आहे बैलाचं. जबरदस्त ताकदीची बैल खरेदी केलेली आहेत लोकांनी. खूप सुंदर सुंदर खोंड आहेत. पाहू शकता या पट्ट्यामध्ये तेलसंग पप्पू मोरे, तिकोंडी राजा लाईन, सिद्धापूर खान, करजगी लाईन आणि जे महाराष्ट्रातील लोकांना माहिती नाहीत लाईन की त्या अशा एकशे बडकर एक सुंदर लाईनचे बागलकोट, विजापूर आणि बेळगाव जिल्ह्यामध्ये खूप सुंदर वळू आहेत, त्यांची पैदास आहे. मामा, किती दात आहे ते? हे विक्रीसाठी आहेत?
ಅದು ಆರಲ್ಲಿ.
विक्रीसाठी आहेत का प्रदर्शनला?
ಪ್ರದರ್ಶನ.
विक्री नाही, गायवर सोडायचे ते. किंमत?
किंमत दोन्हीला एकाला?
दोन्हीची किंमत?
दोन्हीची किंमत 4 लाख.
4 लाख रुपये. किती दात आहे त्याला?
ಅದು दात आरली सहा.
साय दाती.
हां, चार.
मालक नाव येस सर?
ईश्वरप्पा कंबार.
यावर?
कन्नूर.
तालुका?
बिजापूर.
बिजापूर, जिल्हा बिजापूर.
हां.
मोबाईल नंबर आहे?
Mobile number.
पाहू शकता, मोठ्या मापाची ताकदीची जोड आहे, मजबूत आहेत. उठवूया आपण. सुंदर लाईन, शेतीकामाचे लाईनचे बैल आहेत, सुंदर आहेत, आखीव रेखीव आहेत. Life is best.
Life is best.
पाहू शकता, 8197711601, 9900106278. पाहू शकता, नैसर्गिक रेतनासाठी वापरतायत हे. पाहिजे असल्यास मालकांशी संपर्क साधा. मम्मा, ह्या गाईचं खोंड का? पाहू शकता, ह्या गाईचं खोंड आहे. जसं आहे तसं आपण घेतोय, काटछाट नाही, काय नाही, जसं आहे तसं आहे. कमी दुधाचे आहे, परंतु खोंड निरोगी सुदृढ शरीरयष्टीचं आहे. किती वेळ वेताला वेली वेत?
5 महिन्याचा खोंड आहे. किंमत?
किंमत 50,000 आहे.
50,000 सांगताय खोंडासकट?
एकाच.
खोंडाची. हां, ते गायचं आणि खोंडाचं किती आहे?
जोडीचा, दोन्हीचा थोडे 1050, 1,50,000.
1.5 लाख.
1.5 लाख आहे.
नाव सांगा.
हा.
नाव यार?
नाव?
ये सर.
याचं नागप्पा जिरंगी.
यावरून?
कन्नूर, कुदरी कन्नूर.
तालुका?
Bijapur.
Bijapur. Mobile number?
हं?
Mobile number?
Mobile number 99.
99.
ना, आमचा मोबाईल हा बंद पडला.
बंद पडला.
भाऊ चालू आहे आता.
हां, भावाचा मोबाईल द्या.
99.
99.
72.
72.
78.
78.
58.
58.
12.
12. पाहू शकता, अशा प्रकारचे खिल्लार येत आहेत. पाहू शकता, असं मोठं माप भेटतंय खिल्लारमध्ये. खूप सुंदर मोठ्या मापाची कालवड आहे. मालक जवळ नाहीत, परंतु खूप मोठं माप आहे. इकडे ड्राय एरिया असल्यामुळे बऱ्यापैकी जरा खाण्यापिण्याची आबळ होती जनावरांची, परंतु लांब पल्ल्याची जनावरं आहेत ह्या पट्ट्यातली, विजापूर, अक्कलकोट, होर्टी, इंडी तालुक्यातील. पाहू शकता, सुंदर आखीव रेखीव देखणे कालवडीची विक्री झालेली आहे. पाहू शकता, किती सुंदर देखणी कालवड आहे. मोठं माप आहे. पायाला खडे आहे. पाहू शकता, पायाला खडे आहे. कुणी म्हणू शकत नाही हिच्यात असं आहे, तसं आहे. पाहू शकता, पाय बघा तिचे, पाया खूप मजबूत आणि शेपटीला बघा. सुंदर कालवड आहे विक्री झालेली. अशा प्रकारचं जनावर तुम्हाला भेटते विजापूर यात्रेला भेटते. पाहू शकता, रुबाबदार मोठ्या मापाचा खिल्लार वळू आहे आणि खूप जातीवंत ब्लड लाईनचा आहे. धिप्पाडच्या धिप्पाड मजबूत आहे. उंची खूप बलाढ्य आहे ह्याची आणि ह्याच्या पाठीमागं मडसना काम्या लाईन वाटते. टेस्टिकल पाहू शकता, दुधाची वंशावळ आहे. खूप जबरदस्त चांगल्या वंशावळीतून आहे.
100% मडसना काम्या लाईन असणार आहे. चेहऱ्यावरनं सांगतो, चेहरा काम्याचा आहे. त्या पासुळ्या पण ही बदामी कलर काम्याच्या लाईनमधला आहे. शिंगाची ठेवण पाहू शकता, रुबाबदार मोठ्या मापाचं आहे. आरकेरीचं आहे. कुणाचं आहे? मालकाचं नाव काय माहीत आहे का?
हुयून.
होय नाही, हिपरगी गाव. मालकाचं नाव?
मालकाचं नाव.
Yes sir.
थांब थांब थांब, एक मिनिट, ते कार्ड आहे. ए मुतो.
पाहू शकता, पाहू शकता, मडसना काम्या आणि ती कोंडी लाईन मिक्स असू शकते.
माळाप्पा रेवण सिद्ध सासनूर.
माळाप्पा रेवण सिद्ध सासनूर, तालुका
बागेवाडी.
बागेवाडी, जिल्हा विजापूर.
विजापूर. काय?
मोबाईल नंबर आहे 9901909568. दुसरा नंबर आहे 99591303986. पाहू शकता, जबरदस्त मोठ्या मापाचं आहे आणि मोठं माप आहे, जबरदस्त ताकदीचं आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.